रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पाऊस, नागरिकांनी काळजी घ्यावी, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांचं आवाहन. कोकणात मुसळधार पाऊस रात्रीपासून पडायला सुरुवात झालेली आहे. कोकण किनारपट्टीला येलो अलर्ट हवामान खात्याने दिल्याने कोकणात रात्रीपासूनच मुसळधार पाऊस पडायला सुरुवात झाली. दापोली तालुक्यात सकाळपासून पावसाने जोर धरलाय. रात्री पावसाचा जोर थोडा कमी होता, मात्र सकाळी सहा वाजल्यापासून पाऊस मुसळधार बरसायला सुरुवात झाली. त्यामुळे काही पालकांनी मुलांना शाळेतही पाठवले नाही. दरम्यान पावसाचा जोर जर असाच राहिला तर पूरग्रस्त परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे आणि हातातोंडाशी आलेलं भाताचं पीक देखील वाया जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दापोली तालुक्यात पावसाचा जोर मात्र कायम आहे. सकाळी सहा वाजल्यापासून पाऊस बरसण्यास सुरुवात झालेली आहे आणि असाच अविरत कोसळत आहे. सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास देखील पावसाचा जोर कायम होता. दरम्यान प्रादेशिक हवामान विभाग मुंबई यांच्याकडून प्राप्त माहितीनुसार बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने जिल्ह्यात दिनांक सव्वीस सप्टेंबर ते दिनांक तीस सप्टेंबर या कालावधीत मेघगर्जनेसह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तरी नागरिकांनी काळजी घ्यावी, सतर्कता बाळगावी असे आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण चंद्रकांत सूर्यवंशी यांनी केले आहे.